आपला दादू लागला ह्या इकडे कसा कामाला. दाद्या माझं काम लय करत व.
बघा फळी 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 बघा इथं फळी.
यायला का लय मित्रांनो पोरं काम करू लागते ती पोरं आहे ती म्हणून शिना माझं चालू आहे, नाहीतर लय अवघड झाला असता व. लेकरं जिथे तिथं मदत करू लागते ती म्हणून चालतं या. दादू ती ओढायची काहीच गरज नाही आपल्याला, ह्याच्या नीटाच भरून घ्यायचंय सगळं. ती मुरुम तिथंच राहून दे, काटू नको, तिथंच राहून दे.
इथलं भरायचं आपल्याला.
हा ती भरून घ्यायचंय सगळं आणि मोटर चालू करून पाणी सोडून घ्यायचं. हे आधी करायच्या ऐवजी आपल्याला आधी वर्ण करावं लागतं. नमस्कार मित्रांनो, झाली बघा तयारी चालू आपली. काल निमार्द झालत, आज आता ही निमार्द काल तरी सकाळपर्यंत निमार्द केलत, तिकडं प्याला गेल्यामुळे राहिलं होतं. तर आज ही सकाळ धरणं ह्या बाई तयारी चालू केली आहे. तर आपल्याला मोहर दरवाजासाठी पण तिथं एक मेड आपण आणली आहे. आणली म्हणजे अँगल हाय आपला लोखंडी, तीच रवायचं आहे बघा, तिथं ठेवलाय. पण पोरं घेऊन शिना लागली करायला. आज संध्याकाळपर्यंत काय तर निमार्द निमार्द म्हणून तर चांगल्या पद्धतीत चाडगा आपलं हे सगळं उभा करायचं आहे. कसं आहे येत नाही पण दादू जरा सांगतो या, मग मी असं कर तसं कर. दादूचं ऐकून बघा करते या की बघ असंच का. हा बघ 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 बघ
तर
इकडे धरू का. सकाळ धरणं पोरांनी पण लय मदत करू लागितली बघा. आणि त्या
आणि आणि किती एक करायचं
दरवाजाला
दरवाजाला मेड
मॅडम आहे ती काय ती लोखंडी तिथं ठेवलं ना तीच उभा करायचं आहे रे तिथं.
हा लोखंडी ही
तिथं ये जायला अर्ध आत म्हणजे आपल्याला दरवाजा करायचा आहे तिथं.
ही लोखंडी
बस की एवढं हा कट करतो आता.
फिट पाहिजे, ढिला आहे बघ.
अजून वळ
हम्म ती कर की वरणच नाही, वरण हिथनं हिथनं ही कर, ढिलं नसाव,
तू झाली
दिलाय
लय ढिलाय तो, लय आधीच ही घेतलंस. थांब थांब
बघितलेली आहे गादी
थांब थांब, ही धर ही धर ही धर घे असं
काढा
धरून का तिकडं
ऐक की इकडं धर की. हा थांब थांब, दोन ही घेतले तर
हा मग ढील जरा.
हाय का ऐकूनच घेत नाही बघ दादू. असू दे की तसंच
आणि आता असं करून असं किती घेत ना
नाही पुरत महागारी असं घ्यायचं म्हणलं तर का नाही नाही पुरत. मग तार मोठी आपण काढायला पाहिजे होती, कांडका काढलाय बारका.
चल
आता आणि लय लागतो का
हम्म धर जाम
धरलं
आलं का बघ दादू, ढिलं वाटतंय जरा.
आले
नाही आता फिट झालंय बघ, मागाचं होतं ढिलं.
आता सारं झालंय, थोडंच राहिलंय.
इकडं हे करून घे आता.
आता तिथं एक अडकवायचं.
आतलं
तर बघा एकदा जस्तावर बघा समजा बांधून घेतलंय, बांधलंय बांधलंय बांधलंय, पण हे कशाला बांधलंय ती बघा फेट्यानं.
ही बांधलंय बांध फेट फाट्यानं बांधलंय, कशाने का बांधना पण जाम बसलंय.
फेटा बांधला, याचा सत्कार केला.
ह्याचा सत्कार केला काय? तर मित्र बघा मित्रांनो काय म्हणतो या, सकाळ धरणं अब्दून अब्दून बघा ही ही आता शिक झालंय बघा, तिघ जण आबतोय सकाळ धरणं.
मग हा रानाचा राहिलाय.
आता इकडला भाग राहिला या, तिथनं ती ह्या इथपर्यंत असं हे असं राहिलं या, है ना, आडवं राहिलंय,
काय
असं आडवं राहिले आता फायनली
उभं झालं सगळं,
उभं झालं.
सारे झालं.
फायनल सगळं झालं म्हणता ती. आणि दरवाजा आपल्याला करायचा इकडं.
तो देखो हो गया अपना काम पूरा.
हो गया हे काम अपना पुरा, लय लागलाय बोलायला. तर मित्रांनो कसं केलंय कसं नाही कमेंट मध्ये मला नक्की सांगा बरं का. नवीन नवीन घर आपलं
झालं हे पण
ही पण बांधलं
बांधायचं चालू आहे, त्यात दादून लय मदत केली आज
झालं हे.
आणि मी मी काय नाही केली. आ मी नाही आता करत, मला म्हणून नाही
केली की रे. बर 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 मित्रांनो आपल्या वांकारनं पण लय मदत केली आहे, पण जास्त ज्यानं काम केलंय त्याचं नाव गावावं लागतं, सांगावं लागतं.
हा.
जास्त काम दादून केलंय कारण की आपल्याला जमत नव्हतं दोघाला, ती त्यानं करून दाखवलंय. आणि आता बघा इकडं अशा मेढे ही करायच्या त्या
आणि डबरी कोणी खाल्ली?
डबरी खाणली गेलं दादू होता वंक, मी कुठं नाही म्हणते का.
मग मी खाल्ली नाही ती दोन ती
या दोन
ही बघा ही दोघ जण लागली मला ही भांडायला बघा आता. तर मित्रांनो कसं केलंय कसं नाही
ती सांगा बरं का कमेंट करून.
सांगा. अजून काय नाही निम्म झालं या है ना, एक भाग झालाय फक्त आता एक भाग, आता ही दुसराच करायचं चालू आहे.
आणि तिथं दोन लाकड पडली ती.
इकडं अजून एक मेड रवायची आहे आणि ही इकडं बांधायचं आहे. आणि मग आपण वर टाकणार, आपण काय टाकायचं, वास टाकायचं वर,
वास
वास टाकायला नाही, पाला टाकायचा.
वास मग काय टाकायचं, डायरेक्ट पाला पडतोय वरनं वास ही टाकावं लागते तर
हा वास टाकायला लागतो त्याला आधी, मग टाकायला पाला.
मग टाकायचं पाला. ह्याचं काय ऐकू नका मित्रांनो. ही वरनं आपलं ही जे आपला पत्रा दिसतोय तुम्हाला हिकंड, ती ह्या हिकंड असं आपण लाकडं टाकणार आहे आणि लाकडं टाकून ती तारणं बांधून घेणार आहे.
वास अशी आणि ताराला बांधून घेऊन त्याच्यावर शेणं टाकून त्याच्यावर पालं टाकणार.
नाही वास वास टाकायला
नाही रे माझ्या राजा, करू बघ जरा थांब बघ, डोक्यात येईल तसं करू.
मग
ही सारखं असं बोलतो बघा, मग का डोक्यात आलेलं जात काय करायचं,
मग शेणं टाकायचं नाही का? मग त्याच्यावर पाल टाकायला उकडत नाही घुसलो.
शेडनेट टाकायचं नाही, पालच टाकून घ्यायचं, शेकरून घ्यायचं, गोटा कसा शेकर तसं शेकरून घ्यायचं आहे म्हणती तर.
म्हणजे मला काय कळलं नाही.
मग कधी केलं नाही तुम्हाला माहित नाही, मला माहित आहे की गोटे टाईप आपण करायचा.
होय गोटा केलाय तो कुठं
हा मग ही सगळं बघा खालचा जे भाग आहे आपला, ही सगळं मुरुम टाकून शिना घ्यायचा आहे, भरून शिना. ही दिसतंय ही इथं थोडी दगड आहे ती आहे इथं काढायची कशाला, काढायची नाही ती ती दगड नाही ती दगड काढायची.
काढायला येते मग मुरुम भिवून कोबा करायला.
हे आता अजून मुलकाचा नाही कोबा मित्रांनो, कोबा फिबा काय करायचं नाही, वांकारचं काय ऐकू नका, कोबा फिबा काय करायचं नाही. इथं आपला मुरुम टाकायचा, आपल्या हातानं पाट्यानं डोक्यावर आणायचा मुरुम त्या तिकडं खडीसनं
ही तर आपली ताय बसली बा.
आणि आणून शिना शेजानी पाट्या टाकत यायचं. पाट्या टाकल्यानंतर ना परत ह्यात पाणी सोडून शिना दुमसायचं, दुमसून शिना परत आपण सारवून काढायचं.
अशा साड्या वाळू घालायच्या कडन.
बघा कसं बोलतोय, धुणं धुतलं व सकाळी सकाळी काम म्हणलं धुणं धुतलं की काम झाल्याने वाटतं या. तर काल गेलेली ही साडी होती, मग म्हणलं घरात नको ठेवायला, सगळेच आपलं बघा एक शाळेचे कपडे ही पोराशींची धुवून टाकली ती या. वा हाय मस आता काय ती चेष्टच्या ह्याच्यात, पण आपला दादू लागला ह्या इकडं कसा कामाला. दाद्या माझं काम लय करत व.
बघा फळी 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 हा काय इथं फळी
यायला का?
लय मित्रांनो पोरं काम करू लागते ती, पोरं आहे ती म्हणून शिना माझं चालू आहे, नाही तर लय अवघड झाला असताव. लेकरं जिथे तिथं मदत करू लागते ती म्हणून चालतंय. या दादू ती वडायची काहीच गरज नाही आपल्याला, ह्याच्या नीटाच भरून घ्यायचंय सगळं. ती मुरुम तिथंच राहून दे, काटू नको, तिथंच राहून दे.
इथलं भरायचं आपल्याला.
हा ती भरून घ्यायचंय सगळं आणि मोटर चालू करून पाणी सोडून घ्यायचं. हे आधी करायच्या ऐवजी आपल्याला आधी वर्ण करावं लागणार आहे, मग ह्याला हात घालायचा.
हा नाही आधी खाल्लं वरून केलं मुरुम कुठं टाकायचं इकडे बसल्या
आ नाही नाही येतंय की इकडं आपण दरवाजा करणार आहे इकडल्या साईडला.
तेवढंच नाही.
मित्रांनो इकडल्या साईडला दरवाजा करणार आहे, त्यातनं आपल्याला या येतंय दादू.
हम्म
हा ये येत या रातचं
हा
आणि जा काय रातचं
त्याला एखादं कर लागेल की पाल फिल काय शिवून त्याच्यात.
लाकूड खाली घालून
करायचं आहे की हळूहळू करायचं आहे. तुम्हाला सगळं जलदच पाहिजे, कसं करायचं सांगा बरं. एक दिवशी होतं का ही आज आहे ती शाळेत ना घरी म्हणून शिना ह्यांचं डोकं लय लागलंय चालायला.
आणि झाड
सकाळ धरणं मुलकाची कामं केली ती तरी पण
कसं करायचं कसं कसं करायचं सांगू का?
कस करायचं. तिकडे चाललंय ती एक शीट गपचूप पळत चाललंय बघुला घेऊन शिना. काय कुठं चाललाय बघुला घेऊन शिना,
मिक्सर आहे, मिक्सरचं भांड आहे.
काय करते या
धुती घे स्वच्छ जरा.
ती? मी मित्रांनो ती आजकाल दिसत नाही, कारण की ती जरा आहे कामात व्यस्त, ती तिच्या येडात नादात, कारण की झाली ती याडात नादात म्हणजे चार पाच चार पाच शर्ट झाली ती, त्यामुळे तिला उयतं पायतं काय सुसन आहे ते शर्डा करडात ना.
येडा उलट
तिला काय झालं, बोकडं इकती, बोकडाचं पैसे घेते मुलूकभर, आठ आठ नऊ नऊ हजाराला बोकडं इकती मित्रांनो, त्याचं पैसे येते तेव्हा ती शर्डा करडात लय गुंगलंय आता आजकाल, दिसत नाही व्हिडिओ मध्ये पण तुम्हाला कुठं. तर ती पण जरा काम करू लागतंय आपल्याला, पालं पाचोळा आणू लागणार आहे. तुम्हाला दिसलच थोडं फार लय काय नाही, एक बार न्यायची एक टाइम आणू लाग म्हणायचं न्यायचं. तर मित्रांनो कसं वाटतंय कसं नाही सांगा. आणि माझा दाद्या मला मदत करू लागतोय, माझं वंकू मदत करू लागतोय इकडं वंकू.
पहिल्यांदा दाद्याचं नाव गाजवा.
बघा कसं आहे आता, पहिलं लेकरू आहे मोठा आहे तुझ्यापेक्षा ती,
ते लय माहिती ना पहिलं लेकरू आहे म्हणून.
तुझी येत नाही का? तुला काय चौथीवर मागून आणलाय काय?
आधी पण तशी म्हणत होती, तुला चोथे मागून आणलाय मी नाही तुझा, आता पण चोथे मागून आणलाय कोणाचा आहे मी?
असं कोण कोणाला चौथीवर लेकरं देतील का रे?
होय होय
आ काय होय म्हणतो या, होय जाते चौथीवर लेकरं कोण कोणाला दिलं का?
कोण देत का?
आ मग कसं म्हणतोय बघ की.
कोण सुद्धा देत नाही.
आ
मी तर साडी पडली.
साडी पडली जावाला हाय वा काळजी ठेवती ना बघा बघा गोळा करून शिना.
कशी ठेवायची
लाकूड झालं नीट.
अरे तिनं उचलून तर वर टाकले की बघ.
अरे उचलून ठेवण्याला महत्व आहे, कशी ठेवती त्याला नाही.
हा फपटत पडलेलं उचलून ठेवलं त्याला काय नाही. तर मित्रांनो भुका लागले ते आज रविवार आहे. ही तुम्हाला दिसतोय माझ्या बाच्चीचा आहे सुपुत्र पिल्या लाडू आले ती काल बाच्ची आली या.
लाडू अथर्व.
तर मित्रांनो बघूया संध्याकाळपर्यंत किती होतंय किती नाही.